घोडा तुझ्या घोड्यावर मला बसू दे ना. बसू दे.
बसू देतो का त्या काकाला? तसं ती बाळ कसं देईन तुला घोडा
मग मग मी तुला माझ्या गाडीवर कसं बसू दिलं काल? तर तुम्हाला सांगतोय, आता खूप दिवस झाले, जवळपास 3 वर्ष झाले असं रामभाऊ पूर्ण व्हेजच खात होता आणि आजपासून त्यांनी आता आज तर अंडी चालू केली. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. <laughs> आणि इकडे बघा, मस्त मैदानामध्ये फिरतोय फिरतोय. म्हणजे विषय झाला असा की आत्ता सगळेजण आम्ही क्रिकेट खेळलो या मैदानामध्ये. मग भाऊ, काय झालं? भाऊ पण होते आपल्या इकडे बसलेले. तर सगळेजण भरपूर खेळलेत आणि हाताला पण जरा बॉल लागलाय, जरा बोटाला सूज आली. बघा, हे इथं सगळेजण बसले दमून. रूमला जायचं की नाही रे बाबा? एवढे कसे दमले रे?
दोन दोन रन घेतले नाही.
हो यार, लय पळाले पण खरंच रेकॉर्ड ब्रेक केला यार.
म्हणजे तुम्ही पळायला लागले पहिल्या मॅच मध्ये, तुम्ही पळायला आम्ही.
अरे भैया, मी साधा प्लेअर आहे, मला पळणंच आहे.
पळाले पहिल्या मॅच मध्ये.
खरं की नाही भाऊ?
तुम्ही 30 रन तुम्ही नाही पळाले.
मग भैया, तुम्ही VIP player आहे हा.
मॅच शेवटी असं पुढे थोडी मॅच.
मग बघा, हे वरद तर काय चालू आहे मधात. काय वरद, तुझा घोडा मस्त पळायला लागला आज. हो, वरदना पण क्रिकेट खेळला आता, है ना वरद? रवी भाया, रवी भाई, लय चिडून रन घेतले पण तुम्ही.
असं मॅसेज
हे बघा, हे तिघ टीम मध्ये होते. काय, एक, दोन, तीन, लगातार तीन मॅच हरले
असं मॅसेज पाठीत पहिले.
ते तिघ. हा, आणि निरंजन, मी आणि सुदर्शन भाऊ लगातार तीन मॅच जिंकलोय आणि एक मॅच ते विन झाले. आणि
लॅपटॉप घरी घे ना हो.
मॅच विन झाल्याच्या नंतर त्याला प्राईज ठेवण्यात आलेलं होतं 50 रुपयाचं. <laughs> हे पैसे आले का आपले? 50 50 ना?
100 रुपये.
आपण किती चार खेळलो, चार मध्ये एक हारलो, तर 100 राहिले.
100 राहील त्यांचे.
अरे, 100 उद्या फेडायचे काय राम भाऊ? आता आवाज नाही निघत, आता आता आवाज नाही निघू शकत. अरे बाबा, अरे तुमचा घोडा कुठं चालला? अय अय, अरे का तू काय कुठं नेलं रे? मजा आली आज खेळायला.
लवकर.
हो, तर व्हिडिओला तर प्रतिसाद खूप छान दिलाय, पण अजूनही इंस्टाग्रामला मला वाटतं 90% तरी सपोर्ट दिला नाही. अरे काय, तर इंस्टाग्रामला पण देखील आपण व्हिडिओ आता कंटिन्यू चालू करणार आहे. पहिले प्रोफाईलला जे व्हिडिओ आहे ते तुम्ही बघू शकता. मस्त जे मोटिवेशन आहेत, अशा मोटिवेशनल वाक्य बोलून मी व्हिडिओ बनवलेले आहे आणि खूप छान आहे. आणि तिकडले जे व्हिडिओ आहे ते पोस्ट मी इकडे करत नाही यूट्यूबला, त्याच्यामुळे ते तुमच्या बघण्यात नसेल तर तुम्ही जा आपल्या यूट्यूब चॅनलच्या बायोमध्ये इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही इंस्टाग्राम प्रोफाईलवर जाऊन मस्त व्हिडिओ बघू शकता आणि आवडले तर तिकडे देखील सपोर्ट करा. असा काही विषय नाही की फॉलो कराच म्हणून.
कोणता राहिला?
तर काय बरं घोडा,
आणि नंतर थोडं वेळ वाटत
तुझ्या घोड्यावर मला बसू दे ना. बसू दे.
मग तू बसू देतो का त्या काकाला? तसं ती बाळ कसं देईन तुला घोडा तिचा?
मग मी तुला माझ्या गाडीवर कसं बसू दिलं काल?
झाला असेल ना आता
मग
हा
एखादा देत आहे सकाळी.
तू तुझी वस्तू दुसऱ्याला दिली तर ती तुला देईन ना तुझी सायकल, तिची सायकल.
मग आत्या बाळा सायकल पाहिजे तुला नाही का?
बसलो होतो इथं.
हा.
मग खरं दूध पुढं बाप बोलो.
हे दूध पुडा घेऊन नाही तर मग. मी आहे, नीरे आहे, सोन्या आहे, ओम भाई आहे, रामे आहे, रवी भाई आहे.
सगळे सगळे अर्धा लिटर लागेल.
नाही.
तर आता खेळून तर जरा दमलो आणि मूड फ्रेश होण्यासाठी जरा आता बघू चहाचं नियोजन करू.
त्यांना काय रे भरपूर आहे भरायला चालतं ना.
ओम भाऊ येतोय तिथून, दुधाचे पुढे सांगतोय आणि मस्त चहा घेतो. तर भेटू थोड्या वेळात. आता आता सध्या बघा रात्रीचे वाजलेत 11. गाडीमध्ये तुम्हाला टाइम दिसत असेल पुढं स्क्रीनवरती. आणि या टाइमला आता आम्ही घराकडे जातोय. घराकडं म्हणजे तुम्हाला आता कारण तर व्हिडिओमध्ये कळेलच, एवढं पण डिटेल मी तुम्हाला काही सांगत नाही, कारण रवी भैया नाही ना, तो स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तर ते मी काही कॉपी नाही करत.
नाही नाही नाही, काय हरकत नाही सांगितलं तरी.
हा
सांगितलं तरी काय हरकत नाही.
हा, तर विषय असा झाला होता, आज जरा हे ना गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेमुळं ओमदादाला एक चॅलेंज केलं होतं.
गुरुपौर्णिमा.
ओम भाऊ तुम्हीच सांगा आता की आपण तसं तर सगळ्यांनी मिळूनच पैसे केले, पण एक मेंबर असा ठेवायचा होता की हा त्याला सगळ्यात जास्त पैसे नेऊन द्यायचे होते आणि ते 1000ची अमाऊंट होती.
ते सगळ्यात जास्त पैसे पार्टी
वरती जेवढे पण होते त्याच्यामध्ये बाकीचे 5 जण होतो आम्ही, म्हणजे त्या 5 जणांनी मग राहिलेली जे पण 100 200 काय येतील तेवढं सगळं करायचं.
डिवाइड.
तर त्यामुळे परत त्याच हॉटेलला गेलो होतो, रामभाऊ आम्ही ज्या हॉटेलला गेलो होतो, तुम्ही तर पहिला ब्लॉग बघितलाच असेल.
राम भाऊचं ते सगळ्यात फेवरेट हॉटेल आहे.
हा, कारण की तिथली शेवभाजी, शेवगा भाजी जी आहे ना, तिची टेस्ट दुसरीकडे कुठं आम्हाला आजपर्यंत तरी भेटली नाही, त्याच्यामुळे आम्ही स्पेशल तिथंच जातो.
बरोबर.
कशी वाटते रवी भाई, तू आता पाठीमागे गेलो तेव्हा चिकन खाल्लं होतं बघ.
एक नाही नाही, मी मी दरवेळी चिकनच खातो. मला नॉन व्हेज शिवाय काय आवडत नाही बाहेर जेवायला गेल्यावर. पण यावेळी शेवगा भाजी खाऊन ठरवलं मी की पुढच्या वेळेस पण शेवगाच खाणार मी आता.
हा, कारण टेस्टच एवढी भारी आहे ना की तुम्ही तिथं नॉनव्हेज सोडून व्हेजच खाणार, अशी एक हॉटेल आहे ती.
व्हेजच खाणार. खूप छान आहे.
तिथं हॉटेल आहे बघा, कोणता आहे तो आपला रोड, कुमठेकर रोडला बघा, जगदंब म्हणून हॉटेल आहे आणि खूप भयानक म्हणजे हाऊसफुल असते ती अशी.
कुमठेकर रोड.
ज्या दिवशी वार असतो ना, जसा रविवार किंवा शुक्रवार, अशा दिवशी आहे ना नॉन व्हेज आणि व्हेज दोन्हीसाठी पण फुल असते. त्या टाइमला अक्षरशः तिथं वेटिंगवर राहावं लागतं. आपण वेटिंग पण केलेली पहिल्या वेळेस.
नाही, पुण्यात तुला एक सांगू का, पुण्यात ना सगळ्या हॉटेल ज्या आहे पेठेतल्या, नारायण पेठ, सदाशिव पेठेतल्या, त्या सगळ्या हॉटेलला वेटिंगच असते.
हा हा हा
कारण खूप गर्दीच एवढी आहे ना हॉटेलमध्ये जेवणाऱ्यांची की तिथं कधी पण जा तुम्ही, वेटिंगच असतं.
हा
पण आज गुरुपौर्णिमेमुळे काय होतं, थोडी म्हणजे लोक सगळे त्या ह्याच्यात उत्सवात आहे आता, त्यामुळं आज गर्दी नव्हती तिथं.
हा बरोबर.
आम्ही गेल्या गेल्याच बसलो आम्ही लगेच. नाही तर संडेला तर संडे, सॅटर्डे, फ्रायडे अर्धा तास वेटिंग, वेटच करावं लागतं.
खतरनाक. पाठीमागच्या वेळेस आपण गेलो, अर्धा तास वेट केलाय आपण. हा, तर असं काही आणि खूप छान तिथं जेवण भेटतंय, त्याच्यामुळं आम्ही नेहमी तिकडेच जात असतो. आता उशीर पण खूप झालेला आहे आणि ट्रॉफिक बघू शकता तुम्ही. सध्या 11 वाजले तरी पण रोड काही खाली होत नाही बघा पुण्यामध्ये, ट्रॉफिक एवढी असते. काय तर चला तुम्हाला भेटतो आता नंतर. आम्ही घरी जातोय आणि आराम करतो जरा. तर तुम्हाला सांगतोय आता खूप दिवस झाले, जवळपास 3 वर्ष झाले असं रामभाऊ पूर्ण व्हेजच खात होता आणि आजपासून त्यांनी आता आज तर अंडी चालू केली.
आजच खाल्ली.
अंडीला तुम्हाला माहिती आहे मी व्हेजच मानतो, कारण हे बॉयलरचे अंडे जे ते व्हेजच आहे.
हे व्हेज मानला म्हणून खायला लागलो.
<laughs> ते नको सांगू, ते नको सांगू.
काय अरे खरं ना, तू काल काय म्हणला मला?
हा बरं, एवढे दिवस का नाही खाल्ले मग?
मी कोणाच्याच तोंडातून नाही ऐकलंय. तू काय म्हणला मला अनुभव आहे. काय म्हणला तू? माझ्याकडे होतं. तू म्हणला नाही कालच्या व्हिडिओ, म्हणून मी विचार केला आणि मग आज काय लागलो माहिती का?
बरोबर आहे ना, प्रशिक्षण केलेलं नाही म्हणून म्हणतो. हा, तर यांनी आता कसं जिमला येतोय म्हणल्यावर थोडंफार प्रोटीन पाहिजे आणि तेवढं फळातून त्याच्यातून अपुरं पडतं ना. तर अंड्यामधून एकदम स्वस्तात मस्त असं जास्त प्रोटीन भेटतंय,
प्रोटीन
प्रोटीन. तर त्यांनी चालू केलंय. आणि हे बघा, तुम्हाला काल त्यांची ओळख सांगितली, सांगायचं काम नाही. तर छान मस्त असे यांची टेस्ट पण एकदम व्यवस्थित येतात.
यांचा
आणि अक्षय सिंग जवेरी माहिती असेल तुम्हाला, हे त्यांच्याच गावचे आहेत बघा. कोणतं गाव आहे तुमचं?
भारी बनवतात बरं.
बीडमध्ये भेंडटाकळी म्हणून माझं गाव आहे.
हा हा
गेवराईपासून 35 किलोमीटर आतमध्ये.
हम्म. तर तुम्ही मस्त डाईट म्हणजे जे डाईट फॉलो करता त्यांच्यासाठी पण मस्त योग्य तुम्ही बनवून देताय आणि छान प्रोटीन भेटतं. कारण की घरी जर असतं ना हे विषय, तुम्हाला सांगतो, आता जालन्याला पण जिम लावलेली होती, पण तिथं पण आम्हाला एवढं प्रोटीन घेणं होत नव्हतं. कारण की घरी गेल्यावर काय बनवणार नाही का, घरचे परत मग आणलं की अरे सकाळी सकाळीच काय आहे असं <laughs> असं होतं ना विषय. तर इथून मस्त आमची सोय लागलेली आहे आता. चला तर राम भाऊन फायनली सुरुवात केलेली आहे.
सिंगल बनवा ना, फक्त पोळी बनव, पोळी बनव सिंगल.
ठीक आहे ना?
वा वा वा.
तर का ठेव ना तू मोबाईल ठेव ना भैया.
पहिल्या दिवशी नाही नाही, थांब थांब. एक ब्रेड आमलेट झालाय, आता परत एक आमलेटची पोळी.
आज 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 इथंच जेवण करून जायचं.
हा, तर आता ओम भाऊनं जे केलंय ते प्रोटीनसाठी केलेलं आहे.
हो.
तर हे चांगलं आहे की वाईट आहे, तुम्हाला काय वाटतं सांगा. आणि हा जो निर्णय घेतला हा योग्य आहे की अयोग्य ते पण सांगा, कारण की प्रोटीनची गरज जी आहे ती सगळ्यांना असते. आणि त्यासाठी मला तर वाटतंय यांनी हे जे चालू केलंय ते एकदम चांगलं आहे, कारण याच्यातून प्रोटीन भेटलं तर त्याच्या बॉडीमध्ये विकनेस राहणार नाही आणि जिममुळे बॉडी पण एकदम व्यवस्थित बनते. तू काय म्हणून चालू केलं बरं?
मला अंडी लय खा वाटत.
नाही, पण एवढे दिवस आम्ही किती फोर्स केला तुला.
हा हा, मला ते वाटत होतं नॉनव्हेज म्हणून मी नव्हतं का.
हा,
आणि दुसरी गोष्ट, प्रोटीन लय मोठं बाबा आहे. कुठे कशातच नाही एवढं प्रोटीन, त्याच्यामुळं.
ते तर आहे. हो. तर चला भेटतो थोड्या वेळात. मला फायनली माझं सगळं आवरलेलं आहे आणि आता आपल्याला ड्युटीसाठी जायचंय.
आणि एक मी बोलतो सोनू भाऊ एक आता.
बोल ना.
सोनू आज सुट्टी मारणार आहे.
सुट्टी मारणार आहे?
हा.
कशामुळे रे बाबा?
सुट्टी मारणार आहे.
आज सोनू सुट्टी मारणार आहे.
हा.
कशामुळं? तू मारायला म्हणून?
मारणार आहे अशी. हा.
नाही रे, असं काही नाहीये. माझ्यामुळे एक चांगला बदल झाला का वाईट झाला मला काही माहिती नाही, पण एक माणसामध्ये बदल झालाय आता रामभाऊ मध्ये.
हा, ते आवडलं मला. एक नंबर.
तो चांगला निर्णय आहे का वाईट आहे हे तर मला पण नाही समजायला.
कमेंट मध्ये कळणार आहे आता चांगला निर्णय का वाईट निर्णय.
हा तेच.
कमेंट करून सगळ्यांनी सांगा की रामभाऊनी काय निर्णय, कसा निर्णय घेतला, चांगला आहे का वाईट आहे, तुम्ही नक्की सांगा.
हा.
म्हणजे त्याच्यातून त्याला कळत की नाही का आपला निर्णय कसा आहे कसा नाही. कारण की तो जिम लावतो, जिमकडे बघून सांगा निर्णय चुकीचा आहे का बरोबर आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे जिमला आल्यावर किती प्रोटीन लागतं किती नाही. जे लोक आपले व्हिडिओ बघतात त्यांच्या घरात सगळ्यांनी कोणी ना कोणी एखादी जिम लावलेलीच असते, ते तुम्हाला नक्की कळत. तुम्ही बघा आणि सांगा निर्णय कसा आहे तो रामभाऊचा.
हा बरोबर आहे. आता कमेंटमध्ये तर आपल्याला लक्षात येईल.
हा, आणि आपले सपोर्टर सगळे असे आहेत की ते कमेंटमध्ये बोलतात.
हा, तुमचा इंटरव्ह्यू झाला म्हणे. हा.
झाला बाबा,
हा का?
झाला इंटरव्ह्यू.
हा हा हा.
आता बघ, कॉल करणार आहे ते ट्रेनिंग साठी.
बरं. अच्छा.
सांगते. पहिले ते किती वेळ कनेक्टच नाही झालं
काय करायचं म्हणजे?
अच्छा.
त्या लॅपटॉप वरती.
होय ना.
10:30च्या इंटरव्ह्यू ला 12 वाजले बाहेर, म्हणजे 12 वाजता झालं.
हा हा हा. पण ते आता भरपूर वेळ लागेल त्याला पण, नाही का?
ते तर आहेच.
अजून तर आम्हाला कॉलच नाही आलेली.
ऑनलाईन होता ना,
तुम्हाला ताईला आलाच ना रे.
ताईला पण नाही आलाय अजून, कॉलच नाही आले.
नाही आलेला. तो सगळ्यात पहिले मलाच सोडवलं, म्हणजे कोणालाच काहीच काहीच माहिती नाही.
<laughs>
एखाद्याचं जर झाला असतं त्याच्याकडून मला माहिती ना.
तर इंटरव्ह्यू आत्ताशी झालेला आहे. आता ते जॉबचा विषय नंतरच आहे, कारण की ट्रेनिंगला कधी बोलवतात, काय करतात. म्हणजे इंटरव्ह्यू म्हणजे काय की एक विचारपूस केली, तुम्ही काम करू शकता का, तुम्ही इथं ट्रेनिंगला येऊ शकता का, तुम्ही लेकरांना शिकवू शकता का, अशा पद्धतीत फक्त विचारपूस झालेली.
ते नाही.
अजून फायनल काय आहे ते तर आलंच नाही आणि आम्हाला साधा कॉल पण नाही. <laughs>
येईल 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 येईल, तुम्हाला
नाही नाही, मला विचारलं ना इंटरव्ह्यू मध्ये,
काय
पण कॉल येईल, सर्व गोष्टी होईल.
your self विचारलं, परत तुम्ही जॉब केलेला होता का ते विचारलं.
About self?
हा, ते परत अजून लय काय काय बोलली बाबा ती.
ते नाही, ते फक्त साधा कॉल केलाय त्यांनी एक तुम्हाला कन्फर्म करण्यासाठी. आता ट्रेनिंगला गेले का तिथं पण तुमचं समजा सगळं बघतील ना, त्यानंतर होईल जे काय ते.
सगळ्या गोष्टी आता कळेल ना पुढं.
हा.
त्यांना म्हणायला लागले खाली जाऊन मला ते कम्प्युटरचं थोडंफार सांगून दे, तिच्या ट्रेनिंग मध्ये विचारलं तर काय सांगू मी?
<laughs> तेवढं तेवढं तर मला पण माहित नाही. जवळपास आता 3 ते 4 वर्ष झाले समजा मी एक कॅम्प्युटर यूज करतोय.
मग गॅप पडलेला आहे तिथे इथं.
पण असे काही त्यांचे पॉईंट आहे की ते समजा एक्सेल शीट झालं, पॉवर पॉईंट झालं, असे भरपूर आहेत त्यांचे. तर ते अरे ते सोपं आहे रे, हे येत आहे आपल्याला.
एक्सेल शीटचं अवघड नाही सोपं.
पण त्यांनी काय काय विचारलं होतं?
एक्सेल शीट, पॉवर पॉईंट आणि कीबोर्ड आणि हेच विचारलं रेग्युलर जे आपलं ते.
कीबोर्डचे काय शॉर्टकट की विचारलं काय?
नाही नाही नाही,
नाही.
मग
एवढं नव्हतं विचारलं, एवढं डीप मध्ये नाही विचारलं, पण आपल्याला माहिती असो म्हणजे कसं, हा माहिती असो म्हणजे कसं.
बेसिक बेसिक माहिती समजा. हा, तर बेसिक. आता अजून त्यांचे काही नियम असेल तर ते पण काही माहिती नाही.
दादा,
तर बघू, अपडेट तुम्हाला भेटत राहील.
नाही नाही,
आता आम्हाला कॉल आल्याच्या नंतर ट्रेनिंग तर मला वाटतं एवढं लवकर काही होणार नाही.
ट्रेनिंग कुठं होणार आहे? मुंबईला.
वा.
मुंबईला फर्स्ट टाइम झालं ते, जर मुंबईला ट्रेनिंग झाली तर.
माझी तर इच्छा आहे नाही यायला पाहिजे. नाही जायचं.
अहो, मुंबईला एवढी परेशानी आहे, आम्ही गेलतो.
कुठे जायचं?
खतरनाक.
मुंबई.
कुठे जायचं?
मुंबई.
मुंबई.
मुंबई नाही,
मुंबई बरोबर नाव आहे त्याचं, जुनं नाव आहे.
मुंबई.
मुंबई. तुम्हाला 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 मुंबई नीट नीट मुंबई म्हण. मुंबई.
मुंबई बघा, वरद पण म्हणतो. तुला पण जायचं ना? हा, त्याला पण जायचं. पण लयच परेशानी होती, आपण गेलतो, किती परेशानी झाली तिथं.
तिकडे जाऊ कुठं आलं जवळ.
तर चला, बाकीचे अपडेट जे आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतच राहील. आणि आजचा निर्णय, त्याच्यासाठी एक कमेंट तुम्हाला जरूर करायची, एक चांगला निर्णय की वाईट निर्णय. आणि मी जे सांगितलंय ते सांगून चुकी केली की काय केलंय मला नाही माहिती. तर प्रत्येकानं कमेंट करा. भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.